कळत नकळत हा विचार माझ्या मनात सारखा दाटतोय. हसता खेळता मित्र माझा, हसता खेळता मित्र माझा हरवल्यासारखा वाटतोय. हसता खेळता मित्र माझा हरवल्यासारखा वाटतोय. आता लग्नापूर्वी कसा होता आणि लग्नानंतर कसा झाला हे पण या दोन ओळीमध्ये आपल्याला सांगू इच्छितो. लग्नापूर्वी उन्हाळ होता, सदैव सोबत आमच्या बसायचा. बसायचा म्हणजे गोष्टी करायचा. लग्नापूर्वी उन्हाळ होता, सदैव सोबत आमच्या बसायचा. नित्य नियमाने मनातल्या गोष्टी सांगित तो आम्हा बसायचा. आता मात्र घरचीच कामे, आता मात्र घरचीच कामे, नुसतं चपात्या लाटतोय. हसता खेळता मित्र माझा हरवल्यासारखा वाटतोय. हसता खेळता मित्र माझा हरवल्यासारखा वाटतोय. सवय बचतीची होती तसा आता मुळीच वागत नाही. सवय बचतीची होती तसा आता मुळीच वागत नाही. आता मात्र गाडीशिवाय एक क्षणही भागत नाही. आपण बघतो सायकलवर फिरणारे आपले मित्र होते पाच पाच सहा सहा किलोमीटर. आता मात्र इथून तिथपर्यंत जायचं असेल मिसेसला घेऊन कुठं, तर मिसेस म्हणते गाडीनंच जाऊ. आता मात्र गाडीशिवाय एक क्षणही भागत नाही. हप्ते आणि पेट्रोल भरून भरून, गाडीचे हप्ते आणि पेट्रोल भरून भरून त्याचा खिसाच सदैव फाटतोय. हसता खेळता मित्र माझा हरवल्यासारखा वाटतोय. हसता खेळता मित्र माझा हरवल्यासारखा वाटतोय. शुभेच्छा आमच्या सदैव त्याला आयुष्यभर असणार. शुभेच्छा सदैव आमच्या त्याला आयुष्यभर असणार. सुखकारक भविष्य त्याचे नजरेला दिसणार. सुखकारक भविष्य त्याचे नजरेला नजरेला दिसणार. आम्हाला विसरून कसा बसा, आम्हाला विसरून कसा बसा, संसार आपला थाटतोय. हसता खेळता मित्र माझा हरवल्यासारखा वाटतोय. हसता खेळता मित्र माझा हरवल्यासारखा वाटतोय. धन्यवाद.